धनकुंचन म्हणजे काय, तर धनकुंचन ही एक सेवा आहे जी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर रूपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर धनकुंचनची बरीच चौकशी झाली आपल्या दुकानामध्ये किंवा आता सोशल मीडियामध्ये पण भरपूर व्हिडिओ आलेले आहेत. तर नक्कीच धनकुंचन म्हणजे काय, तर धनकुंचन ही एक सेवा आहे जी लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तसेच कायम तुम्हाला घरामध्ये पॉझिटिव्ह ओरा निर्माण करण्यासाठी लक्ष्मी कुंचन सेवा केली जाते. तर त्याच्यामध्ये आपण काय देतो, ही आपण लक्ष्मी कुंचन सेवेची जी ग्लास आहे जे हे त्याच्यामध्ये बघा विष्णू शंख, चक्र, गदा हे सगळं आहे त्याच्यामध्ये. लक्ष्मी कुंचनचं हे ग्लास आहे. तसंच हे स्पेशल साहित्य आहे त्याच्यामध्ये पायराईड आहे बघा, तसंच गुंजा आहे तिन्ही प्रकारच्या, कमळ काकडी आहे, गणेश, लघु नारळ आहे, तसंच गोमती चक्र, उजवा शंख, तसंच मोती शंख, हे विष्णू चक्र आहे स्पेशल, हे पंचरत्न आहे, कुबेर की आहे, लक्ष्मीचा सिक्का आहे, तसंच हे बांगड्या आहेत, त्याच्यामध्ये कमळ फूल पण दिलेलं आहे. तसंच हे कवड्या आहेत, कवड्या आहेत, त्याच्याबरोबर लक्ष्मी कवडी आहे. असा हा संपूर्ण सेट आहे बघा. हा आपण ह्याच्यामध्ये असा ठेवून याची उपासना केली जाते. हे आपण सगळं देतो. याच्यामध्ये ही पोटली येणार, हे ग्लास येणार. याची संपूर्ण किंमत दोन हजार पाचशे रुपये आहे. जर कोणाला हवं असेल तर खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करणे. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये स्वागत आहे. बरेच दिवस ज्या मूर्तीची तुम्ही वाट पाहत होता ती मूर्ती आता अवेलेबल झालेली आहे दुकानामध्ये. तर बघा सुंदर असं नक्षीकाम आहे दत्त महाराजांच्या मूर्तीचं. आणि कोणाला हवी असेल तर नक्कीच खाली जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सअप ऑर्डर देऊ शकता. दोन इंच याची साईज आहे आणि सुंदर असं नक्षीकाम आहे. तर गुरुकृपाला नक्कीच संपर्क करा. धन्यवाद. तर पांढरीची काठी प्युअर ओरिजिनल तर आपल्याकडे गुरुकृपामध्ये. नमस्कार, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी घेऊन आलोय बरेच दिवसानंतर पांढरीची काठी. आपल्याकडे भरपूर पांढरीची काठी मागणी आहे, तसंच लोकांना चांगले अनुभव पण आहेत. हे आपण पांढरीचे मणी पण आणलेले आहेत बघा. तसंच हे पांढऱ्या काठीचा आपण ब्रेसलेट बनवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक मणी आहे आणि हे ट्रिपल प्रोटेक्शन ब्रेसलेट आहे. तसेच आपण पांढऱ्याच्या काठीचे किचन बनवलेले आहेत. पांढऱ्याच्या काठीचे किचन पण बघायला मिळतील. तसेच ही पांढरीची काठी आहे, त्याच्यामध्ये लहान छोटी सर्व प्रकारच्या आहेत. जर कोणाला हवे असतील तर पांढरीची काठी प्युअर ओरिजिनल तर आपल्याकडे गुरुकृपामध्ये उपलब्ध आहे. ही ठेवण्याचं कारण म्हणजे घरामध्ये तुमच्या सुख शांती समाधान, तसेच तुम्हाला त्याच्यापासून संरक्षण मिळते. प्रत्येक गोष्टीपासून संरक्षण मिळण्यासाठी, तसेच तुम्हाला कायम चांगला होरा ठेवण्यासाठी तुमचा ही उपयोगाला येते. जर कोणाला हवी असेल तर पांढरीची काठी आपल्याकडे उपलब्ध आहे. धन्यवाद. नमस्कार, शेलार मॅडम आपल्या दुकानात आलेल्या आहेत गुरुकृपामध्ये. तर काय सांगाल मॅडम आमच्या दुकानात?
नमस्कार, मी प्रतिमा शेलार.
गुरुकृपाचा अनुभव मला अतिशय खूप चांगला आहे. इथे धार्मिक पुस्तकं अतिशय जुनी, किती पुरातन पुस्तकं इथे मिळतात.
बरोबर.
तसेच इथे इथल्या अगरबत्ती अतिशय उत्कृष्ट आहेत आणि मसाला अगरबत्ती जेणेकरून आपल्या घशाला, थ्रोटला असा काही त्रास होत नाही.
बरोबर. हो बरोबर.
त्यामुळे अगरबत्ती, धार्मिक पुस्तकं, देवाची इतर काही वस्तू ह्या सगळ्या अतिशय सुंदर छान मिळतात. म्हणून गेली कित्येक वर्ष मी ह्याच दुकानातून देवाचं साहित्य घेते आले.
धन्यवाद. ही उत्तरेच्या दिशेकडे ठेवायची असते, तसेच दुकानामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये सुखशांती हवी असेल तर नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. ही बघा घेऊन आलोय मी चांदीची मासोळी. ही आपल्याकडे बरेच लोकांची मागणी होती, आपण आणलेली आहे. ही घरामध्ये ठेवल्यामुळे घरामध्ये धनवृद्धी तसेच घरामध्ये सुख शांती तसेच भरभराट तिचे फायदे असतात. ही ठेवल्यामुळे ही उत्तरेच्या दिशेकडे ठेवायची असते, तसेच दुकानामध्ये पण तुम्ही ठेवू शकता. घरामध्ये सुख शांती हवी असेल तर नक्कीच या चांदीच्या मासोळीचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद. सुंदर मूर्ती आपल्याकडे आलेली आहे बघा, ही पॉलिट्रॉन मटेरियल मध्ये आहे. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. नमस्कार. दत्त जयंती जवळ आलेली आहे. दत्त महाराजांचा प्रथम अवतार श्रीपाद वल्लभ यांची सुंदर अशी सुबक सुंदर मूर्ती आपल्याकडे आलेली आहे बघा. ही पॉलिट्रॉन मटेरियल मध्ये आहे आणि रेखीव काम आहे बघा सगळं. श्रीपाद तुमच्या घरामध्ये तुम्हाला हवे असतील तर नक्कीच गुरुकृपामध्ये ते आलेले आहेत. तर तुम्हाला पाहिजे असतील तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. श्रीपाद वल्लभ स्वामी समर्थ महाराज की जय. सिंहासन रूपी दत्त महाराज आहेत, हे सिंहासन आपण घेऊ. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर दत्त जयंती जवळ आलेली आहे, तर दत्त जयंतीसाठी आपण दत्त महाराजांच्या मूर्त्या आणलेल्या आहेत बघा. ज्या सुंदर सुंदर मूर्त्या आहेत आपल्या गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. तसंच हे वेगवेगळ्या अनघा लक्ष्मी आहेत, बसलेले दत्त महाराज आहेत, तसेच हे सिंहासन रूपी दत्त महाराज आहेत. हे सिंहासन आपण घेऊ शकता. महाराजांच्यासाठी अप्रतिम असं आलेलं आहे. जर कोणाला हवं असेल तर गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेला आहे. नक्कीच गुरुकृपाला भेट द्या. धन्यवाद. हे डायरेक्ट असं तुम्ही घालू शकता वरतून, आणि हा बघा हा शेला पण दिसणार आणि खाली साडी. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर बघा ह्या नवीन प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत, विविध कलरमध्ये उपलब्ध आहेत. आता मार्गशीर्षच्या जो गुरुवार आहे त्याच्यासाठी ह्या नेसवण्यासाठी आहेत. हे डायरेक्ट असं तुम्ही घालू शकता वरतून, आणि हा बघा हा शेला पण दिसणार आणि खाली साडी. असं हे सुंदर कलेक्शन, विविध कला, लाल पिंक असा, आणि हे आपल्या गुरुकृपामध्ये आता उपलब्ध झालेलं आहे. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. ही फोम मध्ये आहेत, रिझनेबल किंमत आहे, टिकायला पण चांगली आहेत, काही होत नाही. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. बघा नवीन कमळ आलेली आहेत आपल्याकडे. ही म्हणजे आपण पहिली ते विकलेत, पण ही आता नवीन आहेत. ही फोम मध्ये आहेत, रिझनेबल किंमत आहे, टिकायला पण चांगली आहेत, काही होत नाही याला, खराब पण होत नाही. तर कोणाला हवी असतील तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा, येऊन घेऊन जा. धन्यवाद. म्हणजे आनंदाचा महासागर, जसं की गुरुचरित्र वाचल्यामुळे तुम्हाला मनशांती. तसंच नमस्कार, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. दत्त जयंती जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण गुरुचरित्र आणलेलं आहे. हे सुंदर गुरुचरित्र आहे, बावन्न अध्यायाचं गुरुचरित्र आहे आणि प्लस एक अध्याय असं त्रेपन्न अध्यायाचं गुरुचरित्र आहे. त्या त्रेपन्न अध्यायामध्ये संपूर्ण गुरुचरित्र सारांश आहे. जर कोणाला हवं असेल गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तर गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेलं आहे. गुरुचरित्र म्हणजे आनंदाचा महासागर. जसं की गुरुचरित्र वाचल्यामुळे तुम्हाला मनशांती, तसंच घरामध्ये सुख शांती. आणि आता दत्त जयंती आलेली आहे, जेवढी दत्तांची उपासना कराल तेवढी कमी आहे. तर कोणाला हवं असेल तर गुरुकृपामध्ये उपलब्ध झालेला आहे. खाली जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. एक सुंदर कलाकृती आलेली आहे बघा, दत्त महाराजांची मूर्ती, रेखीव काम आहे एकदम. कोणाला हवी असेल तर दत्त महाराजांची मूर्ती अवेलेबल झालेली आहे. सुंदर एकदम अप्रतिम. धन्यवाद. गुरुकृपाला अवश्य भेट द्या. नमस्कार, तर मार्गशीर्ष महिन्यासाठी हे उत्तम असा कलश आपल्याकडे मॅटमध्ये आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तसेच ही छोटी छोटी कमळं आहेत जी तुम्ही रांगोळीसाठी किंवा मागे देवीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या देवीच्या डेकोरेशनसाठी पण वापरू शकता. अशी सुंदर सुंदर कमळं आपल्याकडे उपलब्ध झाली आहेत. तसं हा मोर आहे बघा, हे पण तुम्ही रांगोळी किंवा मागे डेकोरेशनसाठी वापरू शकता. जर कोणाला हवी असतील तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली अवश्य भेट द्या. धन्यवाद. लक्ष्मीला असं तुम्ही करा ठेवू शकता, त्याच्यावर नारळ वगैरे म्हणजे डेकोरेशन. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी जी महालक्ष्मीला आपल्याला कमळं पाहिजेत ती कमळं आलेली आहेत बघा, कापडीमध्ये आहेत आणि याच्या तीन साईज आहेत. रिझनेबल किंमत आहे एकदम. कोणाला हवी असतील लक्ष्मीला असं तुम्ही करा ठेवू शकता, त्याच्यावर नारळ वगैरे म्हणजे डेकोरेशन करण्यासाठी आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार या दुकानाशी संपर्क करा. धन्यवाद.
वस्तू मी आपल्याकडे घेत आहे. त्याचा नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा मलाही झालेला आहे आणि इतरांनाही होत आहे, हा माझा अनुभव आहे.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब आपल्या दुकानात आहेत बाळासाहेब दांगट. तर काय सांगाल, आमच्या दुकानात तुम्ही नेहमी येता, काय सांगाल आमच्या?
हो, मी नेहमीच आपल्या दुकानात येत असतो.
बरोबर,
तुम्हाला माहिती आहे माझा परिचय काय ते. मी माझा परिचय करून देणं योग्य होणार नाही, परंतु मला नुकतीच डॉक्टरेट मिळालेली आहे, ऑनरी डॉक्टरेट मिळालेली आहे आणि सुवर्ण भूषण महाराष्ट्र सरकारचा सुवर्ण भूषण पुरस्कार मिळाला आहे. मी दोन वेळचा मी दोन वेळा आमदार राहिलेला आहे.
हो हो, त्याच्याबद्दल तुमचा अभिमान.
मी नेहमी आपल्या गुरुकृपा धार्मिक लालबाग येथील धार्मिक ग्रंथ भंडाराला नेहमीच भेट देत असतो आणि तेथे मिळणाऱ्या वस्तू मी नेहमी घेत असतो.
लालबाग ग्रंथ मंडळ,
मी I am not a superstitious, I am मी विश्वास ठेवणारा माणूस आहे आणि विश्वासम फलदायकम.
हो
आणि मनुष्याच्या जीवनामध्ये आध्यात्मिकता फार महत्त्वाची असते आणि spirituality is the base of our life.
बरोबर.
आणि आध्यात्मिकतामुळेच आपल्याला जीवनामध्ये खऱ्या अर्थाने यश मिळत असतं.
बरोबर
ज्या ज्या विविध वस्तू मी आपल्याकडे घेत आहे. त्याचा नक्कीच अतिशय चांगल्या प्रकारचा फायदा मलाही झालेला आहे आणि इतरांनाही होत आहे, हा माझा अनुभव आहे. अनेक प्रकारची धार्मिक पुस्तकाचं मी अतिशय चांगल्या प्रकारे वाचन करतो, अनेक स्तोत्र वगैरे माझे <laughs> मी पाठ करतो. अशा प्रकारचा मला एक छंद आहे आणि मी आपल्या दुकानामध्ये नेहमीच येत असतो आणि याही पुढे येत राहीन. जनतेची अशीच आपण सेवा करत राहा, हेच मी विठ्ठलाच्या चरणी विनम्र प्रार्थना करतो आणि आपण मी आपल्यालाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. अष्टलक्ष्मी आहेत त्या एकदम क्लिअर मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर अष्टलक्ष्मी कलश आलाय बघा मार्गशीर्ष महिन्यासाठी. अं, हे पूर्ण पंचधातूमध्ये आहे, हेवी क्वालिटी आहे, वजनाप्रमाणे किंमत आहे. तीन हजार सातशे रुपयापासून याचे स्टार्ट आहे, ते अगदी पाच हजार रुपयापर्यंत आहे आणि सगळं कोरीव काम आहे. तुम्ही बघू शकता संपूर्ण जे अष्टलक्ष्मी आहेत त्या एकदम क्लिअर मध्ये तुम्हाला बघायला मिळतील. कोणाला हवा असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार, तर ही दत्त महाराजांची बघा एक छोटीशी सुंदर अशी मूर्ती आलेली आहे. व्यवस्थित नक्षीकाम आणि कलाकृती आहे, मिनीमध्ये आहे, छोटी आहे, दोन इंचाची आहे. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्लीमध्ये उपलब्ध आहे. सुंदर एकदम मूर्ती. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये स्वागत आहे. बघा हे नवीन मूर्त्यांचं कलेक्शन आलेलं आहे, जसं की लक्ष्मी तसेच गणपती आणि सरस्वती या तिन्ही मूर्त्या एकत्र सेटमध्ये आलेल्या आहेत. एकदम पंचधातूमध्ये आहेत आणि सुबक कलाकृती आहे. कोणाला हवे असतील तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली अवश्य संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर बघा ही धनलक्ष्मी आपल्याकडे आलेली आहे. सुंदर अशी कमळामध्ये बसलेली आहे आणि एकदम सुलभ नक्षीकाम आहे. तर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार गणेश गल्ली नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार, मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे, आता काही आठ दिवसामध्ये आलेला आहे. तर हे कमळ आलेलं आहे आपल्याकडे, आठ इंच याची साईज आहे, याची किंमत सहाशे रुपये आहे. तसंच याच्यावर आपण कलश ठेवू शकता. कलश आपल्याकडे पाचशे रुपयापासून अगदी पाच हजार रुपयापर्यंत आहेत. त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी कलश पण येतो, पण आपला घरातला साधा पण चालेल. तर हा असा कलश ठेवायचा आहे आणि याच्यावरती नारळ येणार. नारळ ठेवल्यानंतर त्याच्यावर असा मुखवटा आहे. हा मुखवटा आपल्याकडे दीडशे रुपयापासून ते कमीत कमी एक हजार रुपयापर्यंत आहे. तो असा लावला की संपूर्ण तुमचं मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा असते महालक्ष्मीची ती आपण याच्यावर करू शकतो. हा संपूर्ण सेट आपल्याला पाहिजे तर मिळू शकतो, फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद. कलश दिलेला आहे, म्हणजे कलश घ्यायची गरज नाही, कलशावर हा नारळ ठेवायचा. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण या मार्गशीर्ष महिन्यासाठी आपण या बॉड्या आणलेल्या आहेत, गौरीच्या प्रतिमा पूर्ण.
त्याची साईज सांगण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवला आहे. ही पूर्ण साईज आहे बारा इंचाची, तसंच ही आहे दहा इंच आणि ही आहे आठ इंच. आठ इंचाची किंमत आहे बाराशे रुपये. तशीच ही दहा इंचाची आहे तिची चौदाशे आणि ही सोळाशे रुपयाला आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, यांनी अगोदरच आपल्याला कलश दिलेला आहे, म्हणजे कलश घ्यायची गरज नाही. कलशावर हा नारळ ठेवायचा. तसेच असे वेगवेगळे आपल्याकडे मुखवटे आहेत, महालक्ष्मीचे मुखवटे आहेत, विविध प्रकार आहेत, दीडशे रुपयापासून ते एक हजार रुपयापर्यंत आहेत. ते असंच याला लावायचं आणि ही संपूर्ण प्रतिमा तुमची तयार झाली. आपण मार्गशीर्ष महिन्यासाठी जो महालक्ष्मीचं व्रत करतो त्यासाठी हा संपूर्ण सेट आहे. जर कोणाला हवा असेल तर नक्कीच गुरुकृपाशी व्हॉट्सअपवर व्हॉट्सअप मेसेज करा, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार, तर आपले ग्राहक आहेत, काय नाव म्हणाल?
अ, माझं नाव जयेश जयेश आमरे.
ओके, आपल्याकडे नेहमी येतात आणि काही आपल्याला ज्या वस्तू पाहिजे जसं की क्रिस्टल वगैरे त्यांनी घातलेलं आहे बघा, तर ते घेऊन जातात.
बरेच सेट मी घेतलेले आहेत. करेक्ट.
तर काय अनुभव सांगाल तुमचा?
अनुभव फार चांगला आहे. म्हणजे मी बरेच वेळा मी एक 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 ऍड करत गेलेलो आहे.
बरोबर,
जसं हे फर्स्ट टाइम मी अ, ह्याचं ब्रेसलेट घेत होतो पायराईटचं, नंतर मी हे ऍड करत गेलो.
पायराईट. ओके ओके,
तर अनुभव म्हणजे सांगू नये आता जास्त, पण स्वस्त ह्याच्यात सांगायला गेलं तर एकदम अनुभव जबरदस्त आहे.
बरोबर,
त्याच्यामुळे मी एक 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 वस्तू इथे दरवेळी येतो. इकडे जर राहून झाला माझा या साईडला तर जरूर मी नक्की एक वस्तू घेऊनच जातो.
ओके ओके,
तर अनुभव फार छान आहे, तर जरूर तुम्ही पण या, नक्कीच तुम्हाला पण आवडेल आणि त्याचे अनुभव तुम्हाला पण येतील. बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद. गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार, गणेश गल्ली. कोणाला हवा असेल तर नक्कीच गुरुकृपाशी संपर्क साधू शकता.
नक्की नक्की, धन्यवाद.
धन्यवाद. आहे बघा, हा असा मुखवटा लावू शकतो, असा संपूर्ण सेट आहे. जर नमस्कार मंडळी, तर आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यासाठी कमळा आलेली आहेत बघा, आठ इंचाची आहेत. त्याच्यामध्ये हा असा आपण कलश ठेवू शकतो, तसंच याच्यावर असा आपण नारळ लावायचा आहे आणि हा मुखवटा आहे बघा, हा असा मुखवटा लावू शकतो. असा संपूर्ण सेट आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर गुरुकृपामध्ये आलेला आहे. ते कमळाची किंमत आहे सहाशे रुपये, तांब्या घ्याल तसा आहे तुम्ही. आणि मुखवटे पण दीडशे रुपयापासून अगदी पाचशे सहाशे आठशे रुपयापर्यंत आहेत. जर कोणाला पाहिजे असतील तर खाली जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा, फोन करू नका. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना जवळ आलेला आहे, तर ही कमळं आलेली आहेत बघा. ऑनलाईनमध्ये याची प्रचंड किंमत आहे, आपल्याकडे हे रिझनेबल किंमतीमध्ये आहे. तसेच हे महालक्ष्मीचा मुखवटा आणि बॉडी, तर हे कमळ कशासाठी आहे? मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा नारळ वगैरे ठेवता, मुकुट ठेवता, त्याच्या हे त्याच्यासाठी वापरतात, बरोबर ना? तर जर कोणाला हवा असेल हे कमळ तर आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार. नक्कीच अवश्य एकदा गुरुकृपाला भेट द्या. धन्यवाद. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे घेऊन आलोय बघा धनयोग ब्रेसलेट. याची प्रचंड मागणी आहे आणि लोकांना चांगले अनुभव आलेले आहेत. तर कोणाला हवा असेल धनयोग ब्रेसलेट, त्याच्यामध्ये सगळ्या आठ प्रकारचे मणी आहेत, म्हणजे रत्न, त्याची उपरत्न असतात ते आहेत. कोणाला हवा असेल तर गुरुकृपा खाली जो नंबर दिला आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. धनयोग ब्रेसलेट.
ही काशी विश्वेश्वर आपली अगरबत्ती आहे, अप्रतिम सुगंध. नमस्कार मंडळी, तर आपल्या ज्या अगोदरच्या अगरबत्त्या होत्या जसं की गिरनार, औदुंबर यांना तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिलात, तसेच आता आपण घेऊन आलो रामेश्वरम, केदारनाथ, काशी विश्वनाथ, सोमनाथ, ओंकारेश्वर अशा या नवीन अगरबत्त्या आल्या आहेत. त्याच्यामध्ये ही काशी विश्वेश्वर आपली अगरबत्ती आहे, अप्रतिम सुगंध आहे, एकदा वापरून नक्की बघा, तुम्हाला आवडेल. आणि कोणाला हवी असेल तर खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. यंत्र वगैरे सिद्ध करून त्याच्यावर आपण लिहू शकता, तावीज बनवून आपण गळ्यात धारण करू शकता. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे बरेच दिवसांत. तर आज आपण घेऊन आलोय आपल्या दुकानातील भोजपत्र, ज्याला भुजपत्र पण म्हणतात. हे पुरातन कालापासून आहे. हिमालयामध्ये याची मोठे मोठे वृक्ष आहेत. जसं की हे पुरातनमध्ये यंत्र किंवा ग्रंथ, वेद वगैरे लिहिण्यासाठी याचा उपयोग करायचे. आता हे आपण यंत्र वगैरे सिद्ध करून त्याच्यावर आपण लिहू शकता, तावीज बनवून आपण गळ्यात धारण करू शकता. पॉझिटिव्ह राहण्यासाठी, सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी याचा उपयोग होतो. तर कोणाला हवा असेल भोजपत्र तर आपल्या दुकानात अवेलेबल झालेला आहे. खाली जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करा. धन्यवाद.
घरी घेऊन जातात कारण हे गाय आणि वासरू हे ममतेचं प्रतीक मानलं जातं. ते घरी असल्यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण कायम खेळीमेळीचं राहतं. नमस्कार मंडळी, गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण आपल्या दुकानात जी गाय वासरं आहेत ती दाखवणार आहोत. हे लोक घरी घेऊन जातात कारण हे गाय आणि वासरू हे ममतेचं प्रतीक मानलं जातं. ते घरी असल्यामुळे तुमच्या घरामध्ये वातावरण कायम खेळीमेळीचं राहतं म्हणून लोक घेतात. जसं की काही समारंभ असतील तर गिफ्ट देण्यासाठी पण हे दिलं जातं. तर गाई वासरं आपल्याकडे सगळ्या प्रकारची आहेत, त्याच्यामध्ये पंचधातूची आहेत, पितळेची आहेत. जर कोणाला हवी असतील तर गुरुकृपाला नक्की संपर्क करा. ही सुंदर सुंदर तुम्हाला नक्षीकाम केलेली गाई वासरू आमच्याकडे नक्की मिळतील. धन्यवाद.
ही लक्ष्मीची पोटली आहे, ती जी पूजा करायची लक्ष्मीपूजनच्या दिवशी. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर लक्ष्मीची पोटली आपण आणलेली आहे. त्याच्यामध्ये बघा इकडे गोमती चक्र आहे, तसेच पिवळ्या कवड्या आहेत, श्री लक्ष्मी यंत्र आहे, कुबेराची चावी आहे, पायराईड आहे, लघु नारळ आहे, तसंच मोतीशंख आहे, ही कुबेर कवडी आहे, काळी हळद बोलतात पूजेला ती पण आहे, तसंच कमळगट्टा आणि गुंजा तिन्ही प्रकारच्या, तसेच विष्णू चक्र, उजवा शंख याच्यामध्ये लक्ष्मीचा कॉईन आहे. आणि ही सगळी अशी पोटली आपली दिवाळीच्या लक्ष्मीपूजनसाठी ही स्पेशल आपण बनवलेली आहे. ही लिमिटेड स्टॉक आहे. जर कोणाला हवी असेल तर गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार येथे अवश्य तुम्हाला मिळेल, त्याचा संधीचा लाभ घ्या. ही लक्ष्मीची पोटली आहे, ती जी पूजा करायची लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि वर्षभर तिची पूजा करायची आणि पुढच्या लक्ष्मीच्या पूजनच्या वेळेला ती बदलायची, अशी मान्यता आहे.
घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायक. नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलो हे किचन आहेत बघा, पांढऱ्या काठीचे किचन. जसं की तुमच्या गाडीच्या किचनला लावू शकता किंवा घराला लावू शकता. हे सुरक्षासाठी एकदम उत्तम आहे. बरेच दिवस याची मागणी पण होती, आता हे आलेलं आहे. कोणाला हवा असेल तर नक्कीच या किचनचा उपयोग करू शकता. घराच्या सुरक्षेसाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी हे किचन एकदम लाभदायी आहे. असं मानलं पण जातं की पांढऱ्याची काठी किंवा मणी जवळ बाळगल्यामुळे आपल्याला कायम पॉझिटिव्ह म्हणजे कायम सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यासाठी हे पांढऱ्या काठीचं किचन आणि हे गुरुकृपामध्ये आलेलं आहे. गुरुकृपाशी संपर्क करू शकता. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, तर गुरुकृपामध्ये पुन्हा एकदा तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर आज मी हे स्टँड घेऊन आलो आहे. बरेच लोकांचा प्रॉब्लेम असतो की शंकराच्या पिंडीवर आपल्याला गळती लावायची आहे, तर त्याला जेवढी मोठं मोठी पिंडी असेल तर ते तुम्हाला त्याच्यावर लावता येत नाही गळती. तर हे स्टँड आणलेलं आहे आपण नवीन, तर हे तुम्हाला सुलभ होईल पिंडीवर अभिषेक करण्यासाठी आणि हे फोल्डेबल आहे. जर कोणाला हवं असेल तर नक्कीच गुरुकृपा धार्मिक ग्रंथ भंडार किंवा खाली जो व्हॉट्सअप नंबर दिला आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.